नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारतीय सैनिकांच्या समर्थनार्थ शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र काही कारणास्तव तिरंगा रॅली रद्द करून यवतमाळ शिवसेनातर्फे भारतीय सैन्यदलास समर्थन, माजी सैनिकांचा सत्कार आणि सभा यावेळी घेण्यात आली. दरम्यान येथील शिवतीर्थावर राज्याचे मृद व जलसंधारण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी सभा घेण्यात आली. मोठ्या संख्येने नागरिकांसह पदाधिकारी हजर होते. भारत माता की जय अशा जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
काल रात्री ही रॅली थांबवून आपण ज्या सैनिकांनी देशासाठी आपल्या आपलं योगदान दिलेलं आहे, मध्ये रॅलीची तयारी मोठ्या प्रमाणात आपण केली होती, पण महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी ही रॅली थांबवण्याच्या सूचना पक्षातर्फे करण्यात आली. पाकिस्तान विरोधात आणि आतंकवादाविरोधात एक जनभावना भारतीय सरकारने देखील त्याचा विरोध करण्यासाठी पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी अड्डे हे त्याच्यावर हल्ला केला आणि ते नेस्तनाबूत केले. पद्धतीने आक्रमण करण्यात आलं, त्याचे सर्वांचे मुंहतोड जबाब ज्याला आपण म्हणतो तो भारतीय सैनिकांद्वारे केला दिला गेला. भारतीय एअर सिस्टीम असते ती उद्ध्वस्त केली. दूर शिवसेनेतर्फे काढण्यात आली होती, पण.